श्री क्षेत्र 108 लिंग देवस्थान संगमेश्वर मंदिर चांदेगाव, तालुका उदगीर येथील देवस्थानाला आपण जात आहोत. पाऊस पडल्यामुळे हिरवळ शेती तुम्हाला आजूबाजूला दिसत आहे आणि आपण आता निघालेलो आहोत चांदेगाव या ठिकाणी. चांदेगाव म्हणजे 108 लिंग असलेले महादेवाचे मंदिर आठवते. हे सुंदर असे महादेवाचे मंदिर तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आपण देगलूर रोडवरून सरळ चांदेगाव या ठिकाणी निघालो आहोत. वाटेमध्ये नागलगाव तुम्हाला बघायला भेटेल. नागलगाव म्हणजेच चांदेगावच्या जवळचं गाव. हे समोर दिसतंय ते नागलगावच तुम्हाला दिसत आहे. श्रावण महिन्यात 108 लिंग असणारे महादेवाचे मंदिर आपल्याला दिसत आहे. बघा किती सुंदर हिरवळ, किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि पावसाचंही वातावरण आहे. पावसाळा सुरू असल्यामुळे पावसाचे वातावरण दिसत आहे आणि ह्या उजव्या साईडला आपल्याला नागलगाव दिसत आहे. तर हे नागलगावला आपण आलेलो आहोत. बघा नागलगावचं लुक, सुंदर असं नागलगाव तुम्हाला दिसत आहे आणि आपण इथून सरळ पुढे जाणार आहोत चांदेगावच्या दिशेने. चांदेगाव या दिशेने जात आहोत. चांदेगावात आपल्याला संगमेश्वर महादेवाचे दर्शन होणार आहे.
काय मुख लीलेवाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीलेवनी सावधानी वेडिले.
काय मुख लीलेवाणी सावधानी सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे.
येथून पुढे उजव्या साईडला जी कमान दिसते ती चांदेगावची कमान आहे आणि पुढचं सरळचा रस्ता देगलूरचा रस्ता आहे आणि हे चांदेगावच्या रस्त्याने आपण जात आहोत. सुंदर असे चांदेगाव आपल्याला थोड्याच वेळात दिसणार आहे. आम्ही इतकी मेहनत करून व्हिडिओ बनवत असतो. आत्ताच लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसू शकेल. म्हणून सबस्क्राईब करा amhiudgirkar या चॅनलला.
काय मुख लीलेवाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वनी सावधानी वेडिले.
काय मोकलीले वाणी सावधानी वेडी.
आलेलं आहे चांदेगाव. गावात जर आपण एंट्री केली तर खूप सुंदर असं शेती दिसते आणि शेतकऱ्यांचं मेहनत दिसते. प्रत्येक शेतकरी आपापल्या शेतात कामात मग्न असतात. तर आपण आलेलो आहोत चांदेगाव या ठिकाणी. तर आजूबाजूचे घरं आपण बघू शकतात आणि हे गावातली घरं खूप सुंदर आहेत आणि बसलेले आहेत घराचे राखणदार. इथे बांधकाम चालू आहे हे आणि खूप सुंदर असं घरं तुम्हाला बघायला भेटतील गावातील. आणि इथे झाडे झुडपं खूप भेटणार आहेत. झाडांमुळे झाडे लावा झाडे जगवा हे मोहीम राबवली पाहिजे, कारण झाडांमुळे खूप ऑक्सिजन आपल्याला भेटत असतो. झाडांमुळेच आपण आपलं जीवन चांगलं जगत आहोत. ज्याची आपल्याला आतुरता होती ते क्षण आलेला आहे. चांदेगावमधील हे मंदिराचे कमान आपल्याला दिसत आहे आणि ज्याला आपण पार म्हणतो, ज्या पारावर लोक बसून चर्चा करतात ती पार आपल्याला दिसत आहे. 108 लिंग असलेले महादेव म्हणजेच याला संगादेव असे नाव पडलेले आहे. पहिले या ठिकाणी कडाणी होती, आता त्याचा विकास होऊन या ठिकाणी पायऱ्या करण्यात आलेल्या आहेत. आणि समोर जे बघताय ते महादेवाचे मंदिर आणि सुंदर असं नदी तुम्हाला दिसेल. अगोदरच्या काळात या नदीमुळे हे मंदिराच्या वरती पाणी यायचं आणि मंदिराचं फक्त शिखरच दिसायचं. आता तिथे तळे झाल्यामुळे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आणि तुम्हाला दिसत आहे 108 महादेवाचे पिंड. संगमेश्वर महाराज की जय, harharmahadev. हे बघा मंदिराचं सुंदर असं व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे.
काय मोकलीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वनी सावधानी वेडिले.
काय मोकलीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडले काय मोकली वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
काय मोकली वाणी सावधानी वेडी सावधानी वेडी.